सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत लिंग गुणोत्तर प्रमाण वाढवण्यासाठी, गर्भलिंग निदान प्रतिबंध आणि स्त्रीभ्रूण हत्या रोखण्यासाठी विकसित करण्यात आलेल्या आमची मुलगी संकेतस्थळाचं उद्घाटन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते काल झालं. सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत विकसित करण्यात आलेल्या आमची मुलगी या संकेतस्थळामुळे मुलींच्या जन्माचे प्रमाण वाढवण्यासाठी मदत होणार आहे. तसंच अवैध काम करणाऱ्या प्रवृत्तीला आळा बसेल, असं मुख्यमंत्री म्हणाले. संकेतस्थळावर तक्रार नोंदविणं आणि शंकांचं निरसन करण्यासाठी ही सुविधा उपलब्ध करण्यात आली आहे. तक्रार गोपनीय ठेवण्याची आणि तक्रारदाराची इच्छा असेल तर त्याचे नाव नोंदविण्याची व्यवस्था संकेतस्थळावर करण्यात आली आहे. संकेतस्थळावर प्राप्त तक्रारीचा निपटारा करून गर्भलिंग निदान करणाऱ्या व्यक्तींवर कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल होणार आहे. संकेतस्थळावर प्राप्त तक्रारीनुसार तपासणीमध्ये यश आल्यास खबरी बक्षीस योजनेअंतर्गत तक्रारदारास 1 लाख रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे.